माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत, माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत, करुनी करुनी तू पाय विचार. कवडी कवडी धन जोडून मांदलीस माडी, कवडी कवडी धन जोडून मांदलीस माडी, भरपूर हाय तुझ्या घरी शेतीबाडी. हा सोन्याचा संसार सोडून तू जाणार, हा सोन्याचा संसार सोडून तू जाणार, करुनी करुनी तू पाय विचार. माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत, करुनी करुनी तू पाय विचार. पूर्वे जन्मीची पुण्याई आली फळाला, म्हणूनच नरदेह तुला मिळाला. नको खाऊ याला व्यर्थ, करुनी घे तू सार्थ. नको खाऊ याला व्यर्थ, करुनी घे तू सार्थ. करुनी करुनी तू पाय विचार. माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत, करुनी करुनी तू पाय विचार. अभिमान नको करू मोठेपणाचा, हा एका भरवसा तुझ्या जीवनाचा. अभिमान नको करू मोठेपणाचा, हा एका भरवसा तुझ्या जीवनाचा. ध्येयची होईल माती, बुडाली तुझी शेती. ध्येयची होईल माती, बुडाली तुझी शेती. करुनी करुनी तू पाय विचार. माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत, करुनी करुनी तू पाय विचार. संग नाही येणार तिजोरी धनाची, संग नाही येणार तिजोरी धनाची, चिंध्या मने करा सेवा जनाची, चिंध्या मने करा सेवा जनाची. जो जगी सेवा करतो तो त्रिया जगी तरतो, जो जगी सेवा करतो तो त्रिया जगी तरतो. करुनी करुनी तू पाय विचार. माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत, करुनी करुनी तू पाय विचार.
वा.